नमस्कार, Sharada's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने शेपू पालकची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी एक जुडी शेपू पालकची निवडून स्वच्छ धुवून आणि मग चिरून घेतली आहे. आधी भाजी धुवायची मग चिरायची. कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या धुवून घ्यायच्या आणि मगच चिरायच्या. बघा किती छान अशी हिरवीगार शेपू पालकची भाजी आहे. आपण शेपू पालकच्या भाजीचं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, 5-6 हिरवे मिरच्या, 8-10 लसूणच्या पाकळ्या आणि जिरं. आपण आता शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे, त्यामुळे भाजीला ते छान येते. बघा आपले शेंगदाणे भाजून झाले आहे. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. आपण मिरच्या भाजूया. तेल न टाकता मिरच्या भाजून घ्यायच्या. तेल जर टाकलं तर मिरची उडते, म्हणून तेल टाकायचं नाही. मिरच्या फुटतात तेलामुळे आणि बिया अंगावर उडतात, म्हणून तेल न टाकता भाजायच्या मिरच्या. बघा मिरच्या पण भाजून झालेल्या आहे आपल्या. तेल टाकलं नाही म्हणून बघू शकता तुम्ही, मिरच्या छान भाजल्या पण गेल्या आहे आणि एक पण मिरची फुटली नाही. आता आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकूया, मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकायची, हिवाळ्यामध्ये भरपूर कोथिंबीर मिळते. कोथिंबीरमुळे भाजीला छान अशी चव येते, म्हणून भरपूर कोथिंबीर घ्यायची. बघा अशा प्रकारे मसाला वाटून घ्यायचा. आपण एक पळी तेल टाकून घेऊया कढईमध्ये. बघा तेल तापलं आहे. आपण शेपू पालक टाकून घेऊया तेलामध्ये. आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
मुगाची डाळ धुवून घेतली आहे, ते पण घालूया थोडी. मुगाच्या डाळमुळे भाजी घट्ट होते आणि चव पण छान लागते खायला. आता आपण 5 मिनिटं ही भाजी तेलामध्ये परतून घेऊ. बघा, आपण मुगाची डाळ आणि शेपू पालक तेलामध्ये वाफवून घेतली आहे. मी झाकण ठेवलं नव्हतं त्यामुळे कलर तसाच आहे. जर झाकण ठेवून वाफवून घेतली तर कलर चेंज होतो भाजीचा, म्हणून झाकण न ठेवता वाफवून घ्यायची. त्याच कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. शेंगदाण्याच्या भाजीला जास्त तेल टाकायचं नाही, भाजी खाताना तेलकट लागते म्हणून कमी प्रमाणात तेलाचा वापर करायचा. तेल तापलं आहे, आपण आता जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी छान अशी तडतडली आहे, त्यामध्ये मसाला टाकून घेऊया. तेल छान असं तापून घ्यायचं आणि मंद आचेवर मसाला होऊ द्यायचा, त्यामुळे मसाला छान असा होतो. ज्या भांड्यामध्ये मसाला केला होता त्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन मसाल्यामध्ये टाकूया, त्यामुळे मसाला छान असा शिजेल. 10 मिनटं मसाला छान असा शिजू द्यायचा, मग त्यामध्ये भाजी टाकायची, शेपू पालक आणि डाळ. मसाला छान असा झाला आहे. आता आपण त्यामध्ये शेपू पालक टाकून घेऊया. बघा, आता आपण पाणी टाकून घेऊया. पाणी तुम्हाला भाजी किती प्रमाणात करायची आहे तेवढं पाणी टाकायचं. मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया आणि बारीक चिरलेला कोथिंबीर पण टाकूया.
आणि 10 मिनटं भाजीला शिजवून घेऊया. बघा किती छान अशी हिरवीगार भाजी दिसते आहे. पालक शिजवताना केव्हाही झाकण ठेवायचं नाही. थोडीशी हळद पण टाकून घ्यायची. तुम्हाला जर मसाल्यामध्ये हळद टाकायची असली तर टाकू शकता. बघा आपली भाजी छान अशी झालेली आहे. उकळी आली भाजीला, बघू शकता. बघू शकता आपली शेपू पालकची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला जर शेपू पालकची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.